देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा विविध देशांमधील दौरा हा कायमच चर्चेचा विषय राहिलाय. अशाच चर्चा पुन्हा एकदा रंगल्या, कारण मोदींनी या दौऱ्याच्या निमित्तानं ज्यांची भेट घेतली आहे ती व्यक्ती कोणी साधीसुधी व्यक्ती नाहीये. सुख म्हणजे नक्की काय असतं असा प्रश्न पडावा अशी आकड्यांमध्येही मोजता येणार नाही इतकी अवाढव्य संपत्ती या व्यक्तीकडे आहे. राणी एलिझाबेथ यांच्यानंतर जगात सर्वात जास्त काळ राज्य करणारा दुसरा राजा अशी यांची ख्याती आहे. वयाच्या अवघ्या 21व्या वर्षी राजगादीवरती बसलेली ही व्यक्ती आहे दक्षिण पूर्व आशियाच्या ब्रुनेई देशाचे सुलतान हसनल बोल्किया. पंतप्रधान मोदी 2014 साली पहिल्यांदा बोलकिया यांना भेटले होते, पण आत्ताची त्यांची ही भेट भारत आणि ब्रुनेई यांच्यामधील राजनैतिक संबंधांच्या स्थापनेच्या 40व्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं असल्याचं सांगितलं जात आहे. या द्विपक्षीय भेटीदरम्यान मोदींनी बोलकिया यांच्याशी संरक्षण, व्यापार आणि गुंतवणूक, ऊर्जा, अंतराळ तंत्रज्ञान आणि आरोग्य यांसारख्या क्षेत्रांबाबत चर्चा केली आहे. या भेटीनंतर आता दोन्ही देशांदरम्यान अनेक सामंजस्य करारांवर देखील स्वाक्षरी होणार असल्याचं बोललं जात आहे. पण भारताला ब्रुनेईशी संबंध टिकवणं का गरजेचं आहे? ब्रुनेईचे सुलतान असलेले बोलकिया यांचा भारताकडे पाहण्याचा दृष्टिकोन नेमका कसा आहे आणि मुळात या व्यक्तीकडे इतकी संपत्ती कशी आहे, हे सगळे प्रश्न तुम्हाला पडले असतील तर याचीच उत्तरं जाणून घेऊयात आपल्या आजच्या या व्हिडिओतून. नमस्कार, मी मयुरी आणि तुम्ही पाहताय लगावबत्ती. सर्वात आधी पाहूयात ब्रुनेईच्या सुलतानाचं साम्राज्य, त्यांची जीवनशैली नेमकी कशी आहे त्याबद्दल. तर 1946 साली जन्मलेले हसनल बोलकिया 1967 साली म्हणजेच वयाच्या अवघ्या 21व्या वर्षी ब्रुनेईचे 29वे सुलतान बनले. ब्रिटिशांशी ब्रुनेईतली राजवट संपल्यानंतर बोलकिया या देशाच्या पंतप्रधानपदी देखील विराजमान झाले. सध्या सर्वाधिक काळ शासन करणारे शासनकर्ते म्हणून त्यांची ओळख आहे. 2017 मध्ये त्यांनी आपल्या शासनकाळाची 50 वर्ष पूर्ण केल्याच्या आनंदात गोल्डन जुबली सुद्धा साजरी केली होती. ब्रुनेईसारख्या छोट्या देशाचे शक्तिशाली सुलतान असण्याबरोबरच जगातील श्रीमंतांच्या यादीतही बोलकिया यांचं नाव आहे. 1980 पर्यंत तर ते जगातील सर्वात श्रीमंत व्यक्ती होते. ऐशोआराम आणि चैनीचं जगणं यासाठी बोलकिया सुप्रसिद्ध आहेत. इस्ताना नुरुल इमान पॅलेस हे त्यांचं तब्बल 1788 खोल्यांचं पॅलेस आहे. 2 मिलियन स्क्वेअर फूटमध्ये पसरलेल्या या पॅलेसचा घुमट आणि काही भाग 22 कॅरेट सोन्याने सजलेला आहे. त्यात 257 बाथरूम आणि 38 प्रकारच्या संगमरवरीपासून बनवलेल्या 48 पायऱ्या आहेत. जगातील सर्वात मोठा निवासी पॅलेस म्हणून गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये या पॅलेसचं नाव सुद्धा नोंदवलं गेलंय. बोलकिया यांना आलिशान गाड्यांच्या संग्रहाचा देखील छंद आहे. पण छंद म्हणून तो किती, तर त्यांच्याकडे 7000 आलिशान गाड्यांचा खाजगी कार संग्रह आहे, ज्यात 600 रोल्स रॉयल कार्स, 450 फेरारी कार, साधारण 380 बेंटले यासारख्या लक्झरी कारचा समावेश आहे. शिवाय पोर्शे, लॅम्बोर्गिनी, जॅगवार, BMW यांसारख्या महागड्या गाड्या सुद्धा आहेत. या सगळ्या गाड्यांची एकूण किंमत आहे तब्बल 5 अब्ज डॉलर्सहून अधिक. बोलकिया यांच्या या कार संग्रहाची सुद्धा गिनीज बुकमध्ये नोंद आहे.
इतकंच नाही तर त्यांनी स्वतःसाठी जे बोईंग 747 हे विमान खरेदी केलं होतं त्याची किंमत होती 40 करोड डॉलर, म्हणजेच भारतीय रुपयांनुसार 3000 कोटी. त्याहून थक्क करणारी गोष्ट म्हणजे ते विमान अधिक लक्झरियस करण्यासाठी त्यांनी त्यावरती आणखी 989,000 कोटी रुपये खर्च केले. असं काय केलं असेल त्यात इतक्या खर्चाचं? तर थेट सोन्याचंच वॉश बेसिन आणि सोन्याचा मुलामा दिलेल्या खिडक्या त्यामध्ये बसवल्या गेल्या होत्या. विमानातलं कार्पेट सुद्धा सोन्याच्या तारांपासून विणलेलं होतं. या सुलतानाची श्रीमंती इतकी की स्वतःच्या लेकीच्या म्हणजेच राजकुमारी माजेदाहच्या लग्नासाठी त्यांनी सोन्यानं मडवलेली रोल्स रॉईस खरेदी केली होती. टाइम्सने तर त्यांच्या श्रीमंतीचं कथन करताना म्हटलं होतं की बोलकिया आपल्या हेअर कटिंगवर जवळपास 16 लाख रुपये खर्च करतात, कारण त्यांचा जो हेअर स्टायलिस्ट आहे त्याला महिन्यातून 2 वेळा त्यांचे केस कापण्यासाठी बोलावलं जातं, तेही बोलकिया यांच्या प्रायव्हेट चार्टर्डमधून. आता तुम्हाला सुद्धा प्रश्न असा पडला असेल की नक्की बोलकिया यांची संपत्ती आहे तरी किती? तर फोर्ब्सच्या नोंदीनुसार सुलतान बोलकिया यांची एकूण संपत्ती ही 28 बिलियन डॉलर्स इतकी आहे. आता पुढचा प्रश्न, पण त्यांनी ही संपत्ती कमावली कुठून? हे समजून घ्यायचं असेल तर आधी ब्रुनेईच्या अर्थव्यवस्थेबद्दल थोडंसं समजावून घ्यावं लागेल. भारतापासून साधारण 7486 किलोमीटर अंतरावरती असलेल्या बोर्निया आयर्लंडवरती जे 3 देश आहेत त्यातलाच ब्रुनेई हा एक इस्लामिक देश आहे. ब्रुनेई तसं आकाराने लहान आहे, इतका लहान आहे की या देशाची लोकसंख्या अवघी 4 लाख इतकीच आहे. 1929 मध्ये ब्रुनेईच्या सोरिया भागात तेलाचा साठा आढळला होता. ब्रिटिश मलायन पेट्रोलियम कंपनीने ब्रुनेईत ही पहिली तेल विहीर खोदली होती, जिला पूर्वी सोरिया 1 असं सुद्धा म्हटलं जायचं. आता रॉयल डच शेल या नावाने ही तेल विहीर ओळखली जाते. हा तेल साठा आढळल्यानंतर ब्रुनेईला जगाच्या नकाशावरती एक तेल उत्पादक देश म्हणून सुद्धा ओळख मिळाली. तेल आणि नैसर्गिक वायूचं उत्पादन हा ब्रुनेईच्या अर्थव्यवस्थेचा कणा आहे. सध्या या देशाचा एकूण GDP 1668.15 crore अमेरिकी डॉलर आहे. त्यातील अर्ध्याहून अधिक रक्कम ही फक्त तेल आणि वायूच्या विक्रीतून देशाला मिळते. तेल निर्यातीमुळेच हा देश जगातील अव्वल दरडोई उत्पन्न असलेल्या देशांमध्ये सामील झाला. 2023 मध्ये या देशाचं दरडोई उत्पन्न सुमारे 24.46 लाख रुपये इतकं होतं. भारताशी याची तुलना करायची झाली तर भारताचं दरडोई उत्पन्न साधारणतः 1,87,000 रुपये इतकं आहे. कारण लोकसंख्येच्या बाबतीतली तफावत प्रचंड आहे. कुठे 4 लाख आणि कुठं 140 कोटी. असो, तरीही आपला देश जगातील 5 टॉपच्या अर्थव्यवस्थांमध्ये आहे. पण लोकसंख्येच्या तुलनेत ब्रुनेईची अर्थव्यवस्था मजबूत असल्यानं इथे शिक्षण आणि आरोग्य सुविधा सुद्धा अगदी मोफत आहेत. तेल निर्यातीतून येणाऱ्या उत्पन्नातून ब्रुनेईनं विविध विभागात गुंतवणूक केलेली आहे. त्यामुळे आता फक्त तेल विक्रीवरच हा देश अवलंबून नाहीये. इथल्या स्थिर अर्थव्यवस्थेमुळेच ब्रुनेई दक्षिण पूर्व आशियातील राजकारणात एक मुख्य खेळाडू आहे. या देशात खाजगी मालमत्तेवरती कोणताही कर नाहीये. हा नियम देशाचे नागरिक आणि प्रवासी दोघांवर सुद्धा लागू आहे. कॉर्पोरेट टॅक्स सुद्धा अगदी नगण्य आहे. गुंतवणुकीतून होणाऱ्या नफ्यावरही देशात कोणता कर लागत नाही. याच कारणामुळे या देशात गुंतवणूक करणं इतर देशांच्या फायद्याचं आहे.
या देशात बँकिंग प्रणाली मात्र अगदी काटेकोरपणे पाळली जाते. खातेधारकांची गोपनीयता इथे जपलीच जाते. त्यामुळे कुठल्याच परदेशी टॅक्स एजन्सीजना या देशातल्या खात्यांबाबत, खातेधारकांबाबत कोणतीही माहिती सहजासहजी मिळू शकत नाही. म्हणूनच इथल्या नागरिकांना बँकेत पैसे ठेवणं अधिक सुरक्षित वाटतं. या देशात करन्सी एक्सचेंजवरती सरकार लक्ष ठेवत नसल्यानं पैसा बाहेरून देशात आणणं आणि देशातून बाहेर घेऊन जाणं यावर सुद्धा कोणताही रोख नाहीये. इतकी सुलभ अर्थव्यवस्था आणि देशातील नागरिकांसाठी सहज अशी जीवनशैली असणाऱ्या या देशाला PM मोदींनी दिलेली भेट खास का आहे? तर संरक्षण, व्यापार, ऊर्जा आणि स्पेस टेक्नॉलॉजी या चार विभागांच्या दृष्टीनं भारतासाठी ब्रुनेईसोबतचे संबंध महत्त्वाचे आहेत. स्पेस टेक्नॉलॉजीच्या बाबतीत आपण ब्रुनेईवरती अवलंबून आहोत. कसं ते सांगते. भारत जेव्हा सॅटेलाइट लॉन्च करतो तेव्हा त्याच्या ट्रेकिंगसाठी भारताने जगातील अनेक ठिकाणांवरती ग्राउंड स्टेशन्स उभारलेले आहेत. ब्रुनेईमध्ये सुद्धा असंच एक स्टेशन 2018मध्ये उभारलं गेलं. त्यासाठी दोन देशात करारही झाला. Corporation in Elementary Tracking and Command Station for Satellite असं त्याचं नाव होतं. सध्या हे स्टेशन भारतासाठी खूप चांगलं काम करतंय. त्या बदल्यात भारत ब्रुनेईतल्या नागरिकांना स्पेस टेक्नॉलॉजीचं ट्रेनिंग सुद्धा देतोय. ऊर्जा क्षेत्रात सुद्धा भारताचे ब्रुनेईसोबत सहकार्याचे संबंध आहेत. या देशातून आपल्याकडं तेल निर्यात केली जाते. आता यापुढे नैसर्गिक वायूसाठी भारत ब्रुनेईची मदत घेऊ शकतो असं सुद्धा या भेटीनंतर काही तज्ज्ञ सांगतायत. संरक्षण क्षेत्राबाबत बोलायचं झालं तर भारतीय नौदल जहाज ब्रुनेईचा दौरा करत असतात. हे संबंध अधिक वाढवण्यासाठी ब्रुनेईसोबत एक जॉईंट वर्किंग ग्रुप ऑन डिफेन्सची स्थापना भविष्यात केली जाणार आहे. भारताचा चीनसोबत असलेल्या वादाच्या अनुषंगानं ब्रुनेईचा विचार करायचा झाल्यास दक्षिण चीन समुद्रावरती चीनशी वाद असलेल्या देशांमध्ये ब्रुनेईचा समावेश असला तरी सुद्धा या मुद्द्यावरून ब्रुनेई आणि चीनमध्ये तितकासा संघर्ष होताना काही दिसत नाही, जो चीनचा फिलिपाईन्स सोबत आहे. ब्रुनेईची दक्षिण चीन समुद्रात विशेष भूमिका सुद्धा नाहीये, त्यामुळे ब्रुनेई चीनला विरोध करण्याची फारशी शक्यता नाहीये. पण याचा अर्थ ब्रुनेईने चीनचा दावा मान्य केला असंही होत नाही. दुसरीकडे भारत आंतरराष्ट्रीय नियमांनुसार दक्षिण चीन समुद्रावरती शांततापूर्ण तोडगा काढण्याच्या प्रयत्नात आहेच. पण या भेटीनंतर दोन्ही देशांनी जारी केलेल्या संयुक्त निवेदनात भारत या मुद्द्याचा पुनर्विचार करेल अशी सुद्धा शक्यता आहे. ही भेट भारताच्या ॲक्ट ईस्ट पॉलिसीचा एक भाग आहे. भारताला आशियाई देशांसोबतच्या चांगल्या संबंधांसाठी हे महत्त्वाचं आहे. मोदींच्या ब्रुनेई दौऱ्याबद्दल आणि सुलतान बोलकिया यांच्याशी झालेल्या भेटीबद्दल तुम्हाला काय वाटतं? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आमच्या लगावबत्ती यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.